नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज मी तयारी करतो आहे ती आदिवासी पाड्यात जाण्यासाठी. मध्ये आपल्याला संदीप चिपळूणकर आणि त्यांच्या फॅमिलीने जे काही वस्तू दिल्या होत्या त्या आपण मागे दाखवल्याप्रमाणे आश्रममध्ये पोचवल्या आणि आता बाकीच्या वस्तू उरल्या आहेत त्या आपण देणार आहे त्या आदिवासी पाड्यातल्या मुलांना. तर त्याच्यामध्ये पेन्स आहेत, फाईल्स आहेत, रांगोळी, त्याच्यानंतर पणत्या आहेत, राख्या आहेत, असं पुस्तकं, ड्रॉइंग पुस्तकं आहेत, त्याच्यानंतर गोष्टीची पुस्तकं आहेत, नंतर अंकलपी, अशा भरपूर साऱ्या भरपूर साऱ्या अशा वस्तू आहेत. ते आता मी पॅकिंग चालू आहे, ते आपण देणार आहे ते आदिवासी पाड्यामध्ये. आणि त्याचप्रमाणे मी जे काम करतो उन्नती समाजसेवा फाउंडेशन मुंबई, तर आमच्यातर्फे आम्ही घेतले ते मुलांसाठी लाँग बुकच्या वह्या, त्याच्यानंतर पेन्सिल पेन्सिल बॉक्स आणि ऑइल पेंट्सचे कलर घेतलेले आहेत. ते आम्ही सर्व आदिवासी मुलांना देणार आहे. तर त्याची पॅकिंग चालू आहे. तर या सत्तावीस चार दोन हजार पंचवीसला ते जाऊन आदिवासी पाड्यात आम्ही वाटणार आहे. तर मी तुम्हाला बाकीचं दाखवतो कशा पद्धतीने तयारी चालू आहे ते पूर्ण बघा. हे प्रत्येक पुस्तकं इयत्तेनुसार आम्ही वेगवेगळे करत आहोत, तसे त्यांना आम्ही देऊ जसे जसे आहेत ते. पेनची पॅकिंग चालू आहे. सगळ्या मुलांना पेन भेटलं पाहिजे पद्धतीने ब्लू पेनची पॅकिंग चालू आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पेन आहेत, बॉल पेन, रेड पेन, त्याच्यामध्ये रेड पेन आणि ब्लॅक पेन नंतर पॅकिंग करेल. आता ब्लू पेनची पॅकिंग चालू आहे. अशा प्रकारे दोन दोन पॅकेट प्रत्येक मुलाला पॅक केलेले देता येतील, ब्लॅकवाले आणि ब्लूवाले.
अशा पद्धतीने पॅकिंग चालू आहे. प्रत्येक मुलाला ब्लू पेन बारा बारा आहे प्रत्येक पॅकेटमध्ये येतील. तसेच ब्लॅक आणि रेड पकडून ते सात आठ सात आठ पेन, म्हणजे वीस वीसच्या पा वीसच्या आसपास एकाला पेन बसतील दोन पॅकेटमध्ये. अशा प्रकारे सर्व पद्धतीचे पॅकिंग चालू आहे. मित्रांनो, मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो ते आमचं उन्नती समाजसेवा फाउंडेशन मुंबई हे कोणत्या प्रकारे चालतं ते. तर आम्ही महिंद्रामध्ये काम करत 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 असताना स्वभान ते समाजभान याचं भान ठेवून आमच्याच पगारातून आम्ही काहीशी रक्कम अशी साईडला काढतो की जेणेकरून आम्ही आमच्याच ज्या काढलेल्या रकमेतून गोरगरीब आणि आदिवासी मुलं किंवा आदिवासी पाड्यातील मुलं म्हणा, आश्रम म्हणा, इथे जाऊन आम्ही मदत करू शकतो. तर त्याच्यामध्ये काही लोक आता रिटायर पण झाले आहेत, तरी पण ते म पैसे पाठवत असतात. आणि बाकीचे बरेचसे सहकारी आहेत महिंद्रामध्ये, ते पण सहकार्याला येत असतात. अशी संस्था चालते. ही दोन हजार सतरापासून स्थापन केली दोन हजार सतराला आणि तेव्हापासून ही संस्था कार्यरत आहे. आणि याच्यामध्ये बरेचसे उप उपक्रम आपण राबवलेले आहेत. यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता बाकीचे पण प्रोग्राम माझे केलेले सगळेच. काही पहिला माझा यूट्यूब चॅनल नव्हता, त्याच्यामुळे बाकीचे उपक्रम पहिले जे टाकता नाही आलेत. पण माझ्या उन्नती समाजसेवा फाउंडेशन या पेजला गेलात तर तुम्हाला बरेच सारे उपक्रम दिसतील दोन हजार सतरापासून राबवलेले. आता आपण जे आदिवासी पाड्यात सामान देणार आहे स्टेशनरीचे, त्याच्यासाठी संदीप चिपळूणकर यांनी सामान दिलं आहे आणि आम्ही उन्नती समाजसेवा फाउंडेशन याच्यामार्फत काही सामान घेतलं आहे. तर बघा पुढची तयारी कशी काय आहे ते. मित्रांनो, अशा प्रकारे पॅकिंग झालेले आहे सगळ्या वस्तूंची. आणि सत्तावीस तारीखला सत्तावीस चार दोन हजार पंधराला आदिवासी पाड्यात देण्यासाठी पॅकिंग. आणि याच्या पाठीमागची मेहनत म्हणजे गेल्या आठ ते दहा दिवस आम्ही सतत हेच पॅकिंग वगैरे शॉर्टिंग वगैरे चालू आहे. त्याच्यासाठी मी, माझा मुलगा रुद्र आणि माझ्या बायको ऋतुजा हे तिघे पण याच्यासाठी मेहनत करत होतो. नेहमी पडद्यामागे राहणारी ती म्हणजे बायको, ती कधी समोर दिसत नाही, पण तिचा हातभार मोठा आहे या गोष्टीमध्ये. अशा प्रकारे सगळ्या वस्तू आम्ही शॉर्ट आउट करून वेगवेगळ्या प्रकारे ठेवल्या आहे, जेणेकरून वाटायला सोयीस्कर जाईल.
या काही वस्तू आहेत त्या त्यांच्या उदरनिर्वाहासाठी होऊ शकतात, त्या पण त्यांना देणार आहे. अशा प्रकारे सगळ्या वस्तू सॉर्ट आउट झाल्या. भेटूया रविवारी सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आदिवासी पाड्यावरील जे काही वाटणारे वस्तू त्या तुम्हाला व्हिडिओ दाखवेनच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.